नमस्कार, मी सुवर्णा जोशी. पाचच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राची खबरबात आपण बघणार आहोत आणि सुरुवात बुलेटिनची करूया पुण्यातल्या व्यापारी महासंघानं दिलेल्या इशाऱ्यानं. पुणे व्यापारी महासंघानं चार वाजेनंतर दुकानं सुरू ठेवण्याचा इशारा दिलेला आहे. पुणे व्यापारी महासंघ मंगळवारी दुपारी बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान आपल्याच दुकानांच्या बाहेर उभं राहून महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये पंधरा मिनिटांचं घंटानाद आंदोलन करणार आहे. तरी सुद्धा सरकारनं जर ऐकलं नाही, तो घंटानाद ज्याचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला नाही, तर मात्र बुधवारपासून संध्याकाळी चार पर्यंत जी वेळ निर्धारित केली गेलेली आहे किंवा निश्चित केली गेलेली आहे ती न मानता संध्याकाळी सात वाजेपर्यंत, रात्री सात वाजेपर्यंत दुकानं सुरूच ठेवली जातील असं व्यापारी महासंघानं सांगितलं आहे. पालकमंत्र्यांनी आश्वासन देऊनही दुकानांची वेळ वाढवून दिली नाही, त्यामुळे व्यापारी महासंघानं संताप व्यक्त केलाय. बुधवारी दुपारी चार नंतर दुकानं उघडीच ठेवू आणि सविनय कायदेभंग केला जाईल, मग आम्हाला जेलमध्ये टाका, कुठलीही कारवाई आमच्यावर करा, अशी भूमिका व्यापारी महासंघानं घेतली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे व्यापारी महासंघाला दुकानाची वेळ वाढवून देण्याचं आश्वासन देऊन पंधरा दिवस लोटलेत, तरीही ते अजून आश्वासन पाळलं गेलेलं नाही. उलट काल पुणे महापालिकेने आदेश जैसे तेच ठेवण्याचे पत्रक काढल्यामुळे व्यापारी महासंघ पुन्हा एकदा आक्रमक बनलेला आहे आणि ते आंदोलनाच्या पवित्र्यात उतरलेले आहेत. आपल्यासोबत स्वतः व्यापारी महासंघाचे अध्यक्ष फतेचंद रांका आहेत. मला सांगा, इथून पुढची तुमची भूमिका आहे? तुमचं आश्वासन पाळलं गेलेलं नाही दिलेलं,
गेले महिन्यापासून आम्ही सरकारला विनंती करतोय की रुग्णांची संख्या कमी झालेली आहे आणि आम्हाला दुकानाची वेळ वाढवून द्यावी, कारण सात ते अक- चार ही अस- म्हणजे ब- योग्य वेळ नाही आहे, कारण त्यामुळे काही व्यवसाय होऊ शकत नाही. सात ते अकरा कोणी खरेदीला येत नाही आहे आणि फक्त चार ते पाच तास व्यवसाय मिळतात, ती चुकीचं आहे. म्हणून आम्हाला ती एक- सं- सकाळी सात दहा ते सात किंवा अकरा ते आठ ही वेळ वाढवून द्यावी. म्हणजे तुमचे नऊ तास जे सकाळी दिले ते आम्हाला बायफर्केट करून द्यावे. अत्यावश्यक वस्तूसाठी सकाळी वेळ द्यावी आणि आम्हाला नॉन अत्यावश्यक वस्तूंना ही वेळ द्यावी. म्हणजे तुमची ट्रॅफिकसुद्धा दुभागली जाईल, रस्त्यावर गर्दी होणार नाही, कुठे दुकानातही गर्दी होणार नाही. परंतु ही मागणी आम्हाला पाळणं गेलं पाळणं गेलं
पण हे पाळलं गेलेलं नाही, हे स्वाभाविक आहे. तुम्हाला आश्वासन देऊन मग आता तुमची भूमिका काय? तुम्ही आंदोलन करणार?
म्हणून आमची आमची भूमिका आहे की शेवटी ग- संपूर्ण व्यापारी नाराज झालेले आहेत, एकदम तीव्र संताप निर्माण झालेला आहे आणि म्हणून सगळ्यांच्या संमतीने मंगळवार दिनांक तीन ऑगस्ट सक दोन हजार एकवीस रोजी सकाळी बारा म्हणजे दुपारी बारा ते सव्वा बारा या पंधरा मिनिटांच्या कालावधीमध्ये पुणे शहरातल्या जेवढ्या बाजारपेठा आहेत तेथे ते त्या दुकानाच्या बाहेर घंटानाद करणार आहेत.
म्हणजे जेणेकरून सरकारला जाग यावी.
घंटानाद करून ऐकलं नाही तर पुढचे करू,
मग घंटानाद करून ऐकले तर पुढची चार ऑगस्ट दोन हजार एकवीस बुधवार रोजी आम्हाला जी वेळ चार वाजेपर्यंत दुकानाची दिली आहे ते चार वाजेच्या ऐवजी आम्ही चारपासून ती बंद करता सात वाजे सायंकाळी सात वाजेपर्यंत उघडी ठेवून व्यवसाय करणार आहोत.
म्हणजे तुम्ही एका अर्थाने सविनय कायदेभंग करणार, उल्लंघन करणार, मग तुम्हाला अटकही होऊ शकते.
हे बघा, आम्ही आमचं असं मत आहे की सकाळी नऊ तासच्या ऐवजी आम्ही दुपारनंतरचे नऊ तास आम्ही मोजतोय. खरं तर हा कायदेभंग होऊ शकत नाही. सरकारचा जो उद्देश नऊ तास, आम्ही नऊ सपा, तरी सरकारच्या मते जर आज सविनय क-, कायदेभंग असेल तर आमच्यावर खटले झाले तर आम्ही त्या खटल्यातनं जेलमध्ये जायला तयार होतो.
तयार तयार आहेत. आणि आणि मुळात तुमची मग तुम्ही आरोप केला होता की हे सगळं टास्क फोर्स घडवून आणतंय बेसिकली.
सर, टास्क फोर्स आजपर्यंत कधीही व्यापारीच्या क्षेत्रामध्ये व्या-, बाजारपेठामध्ये आलेलं नाही आहे आणि त्यांना इथली सिस्टीम माहीत नाही. फक्त मुंबईच्या ऑफिसमध्ये बसून काही निर्णय घेतात, सरकारला घाबरवतात आणि मुख्यमंत्र्यांना घाबरवतात आणि त्याच्यावरून हे निर्णय घेतले जातात. अ, हे अत्यंत चुकीचे आहेत. त्या गेल्या जूनपासनं ओरडतायत की, अ, तिसरी लाट येईल, तिसरी लाट येईल, आजपर्यंत तर आली नाही. मग आली नाही, मग तुम्ही आम्हाला तरी एक, अ, चांगले प्रकारे व्यवसाय करू द्या. या तुम्ही स-, म्हणता ना आमची सगळी तयारी झाली आहे, मग का घाबरताय?
दुसरं महत्वाचं लसीकरण जे तुम्ही स्वतः विकत घ्यायला तयार आहात, तुम्ही सांगितलं मला, मग सरकार परवानगी का देत नाही?
आम्ही सरकारकडे पत्र लिहून, आम्ही दोन महिन्यापूर्वी पत्र लिहिलं की साहेब आम्हाला लस, आम्हाला आमचे स्टाफ जे एक लाख स्टाफ आहे आम्ही त्यांना लसीकरण आम्ही स्वतः करायला तयार आहोत. डॉक्टर, नर्सेस सगळी तयारी आमची आहे, जागा तयारी आहे, मोठी शाळा, त्याचं पटांगण तयार आहे, ऑफिसेस. आणि आम्ही सरकारला सांगितलं तुम्हाला ज्या रेटने मिळते त्या रेटने आम्ही घ्यायला तयार आहोत. परंतु दुर्दैव असं की सरकारने त्या पत्राला अजूनपर्यंत उत्तर दिलं नाही आणि लसही दिली नाही. पुणे महानगरपालिकाने आम्हाला लस देण्याचं आश्वासन दिलं, त्याप्रमाणे देत आहे, परंतु पुणे महानगरपालिकेला पूर्ण साठा मिळत नाही आहे आणि त्यामुळे आम्हाला आठवड्यातनं एक किंवा दोन दिवसच लस मिळते. आज दो, दोन मै-, एक दीड महिन्याच्या कालावधी फक्त सहा हजार लोकांना आम्ही लस देऊ शकलो. जर यांनी मला रेग्युलर रोज आठवड्याचे सातही दिवस दिले तर हे कमीत कमी तीस ते चाळीस जो हजार स्टाफ आणि त्यांचे कुटुंबीय आम्ही त्यांना लस संपूर्णपणे देऊ शकू.
सर सरकार ठरवून तुमची कोंडी करते व्यापाऱ्यांची.
हा आता प्रश्न, याचं कारण काय, सरकारच्या मनात काय आहे हे मी तर काही भविष्य सांगू शकत नाही.
हे होते फतेचंद रांका, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष. यांनी सांगितलं सरकारने जर आमची वेळ वाढवून नाही दिली तर आम्ही मंगळवारी घंटानाद आणि बुधवारी सविनय कायदेभंग करणार आहोत. बघूया आता सरकार नेमकी काय भूमिका घेते आणि यांना कसा प्रतिसाद देते. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.